Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना. जालन्यात जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 9 दुचाकी आणि 3 कार असा 34,08,524 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालन्याच्या गुंडेवाडी शिवारात करण्यात आली कारवाई. जालन्यात जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईत 9 दुचाकी आणि 3 कार असा 34,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जालन्याच्या गुंडेवाडी शिवारात ही कारवाई करण्यात आली असून जालना तालुक्यातील गुंडेवाडी शिवारात काही इसम अवैधरित्या जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्या माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत जुगार खेळणाऱ्यांना ताब्यात घेऊन 9 मोटरसायकली आणि 3 कार असा 34,08,524 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे जुगाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
काल दिनांक 21/6/2025 रोजी गोपनीय माहिती मिळाली की गुंडेवाडी शहरात एका ठिकाणी पत्त्याचं मोठ्या प्रमाणावर पत्त्याचा क्लब चालू आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व सिटी SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली API Shri Ubale यांच्या आधिपत्याखाली एक पथक स्थापन करण्यात आले व त्या पथकाने सदरील कारवाई केली. त्या कारवाई दरम्यान मोटरसायकल, नगदी, मोबाईल आणि जुगाराचे साहित्य, फोर व्हीलर असा एकूण 34,08,524 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला व त्या संदर्भाने 11 आरोपीसह पोलीस ठाणे चंदनझिरा येथे जुगार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.